नमस्कार.
नमस्कार.
आज पिसर्वे मैदानामध्ये एक प्रेक्षणीय गाडी बघायला भेटली आम्हाला बघिराची, त्याबद्दल माहिती द्या ना.
गाडी झाली आज, अं, म्हणजे मैत्रीपूर्वक लढत होती आज. अं, पप्पू शेटच्या बरोबर गाडी होती मायब्यावर आणि आज गाडी एकदम चांगली झाली.
व्हॉट्सअपवरती जमवलेली गाडी होती का?
व्हॉट्सअपवर जमली होती, रात्रीच जमली होती गाडी.
अ, काय नियोजन केलं तुम्ही सर्वांनी
नियोजन म्हटलं आमचा बॅनर सुटला होता एक बैल सांगून, तर त्यांनी आम्हाला फोन फोन केला का गाडी खेळायची का, तो बोला करू एक मैत्रीपूर्वक, ते बोला मैत्रीपूर्वक करू. मग जमली गाडी बॅनरवरती.
आणि तुम्हाला पैरा कोण होता?
आम्हाला रु रुपेश मा उलवे उलवेकरचा महादेव होता.
अ, त्याचा पण कसं तुमचा नियोजन झाला पैऱ्याचा?
नाही, आमच्या दोन शर्ती झाल्या लगातार. आमचा पायऱ्या पायऱ्यात गाडी पलते. आमच्या आता लगातार दोन मैदान झाला, बैल वापस आलेला आहे अड्ड्यातून. दोन वेळा नाव ठेवला होता, दोन वेळा बैल घरी आला, म्हणजे जोडत नाही आला ना. आम्ही नियोजन केला पिसोरे पाटीचा, तर आम्ही बॅनर सोडला, मग गाडी जमवली.
आणि दादा, जसं पिसर्वे पाटी ना आपल्याला तरी पण लयच लांब असेल ही.
भरपूर आता एक पंचावन्न साठ किलोमीटर पडते आम्हाला.
तरी पण सकाळी किती वाजता निघाले काय?
आम्ही घरून साडेदहा वाजता निघलो होतो.
अ, मित्रांनो पाहू शकतात, अ, आत्ताचे जे गाडा मालक आहेत ते बघू शकतात, कारण का एक टोकावरून दुसऱ्या टोकावरती यायला लागतो शरद खेळण्यासाठी. दादा नक्कीच ना,
नक्कीच, म्हणजे आम्ही खरं म्हणजे कारण आम्ही इकडे एवढं लांब नव्हतं येणार, पण एक नारायणचा आमचा मित्र आहे ओमकार शेठ पाटील, त्यांचा बड्डे निमित्त आम्ही इकडे आलोय.
म्हणजे आज अ, ची शरद.
त्याच्या त्याच्याच नावाने गाडी हाकली, म्हणजे आज त्याच्या बड्डे निमित्त रोड सोडला.
आणि मित्रांनो ही बघा, ही सर्व ग्रुपमध्ये ना जेवढी पण सगळी यंग यंग पोरं आहेत सगळ्या ग्रुपमध्येच हा बैल आहे असं बोला.
ग्रुपमध्येच आहे, आम्हाला सपोर्ट आहे. दो- आता दोस्ती ग्रुप नारायण झाला, म्हणजे सगळीकडे जावं आमच्याकडं या- येतात ते पाटी.
म्हणजे हा बैल पूर्ण ग्रुपमध्येच पळतो.
हा ग्रुपमध्येच आहे, दोन ग्रुपमध्ये आपला हा, चायना ग्रुप मानिवली दीपक शेठ गवली आणि आई एक रघु बिरदोले.
आणि दादा ब बगीराने ज्याप्रमाणे ना अ, तुम्हाला प्रतिसाद दिलाय तर अप्रतिमच दिलेला आहे.
नाही तसं बोलत गेलं बैलाने आम्हाला काहीच कमी नाही पाडून दिला. आमचं भरपूर नाव झालंय, याच्या पुढे पण करतो करतो आता पण, बस तेवढंच बस आहे.
नक्कीच ना, प्रत्येक मैदानात तुम्हाला खाली नाही जाऊन देतो.
नाही नाही, गुलाला आमचा अजून पण जाऊन बैल घाटावरून आलोय ना, एकविऱ्यामध्ये बैल होता आपला, तिथून बैलाची एक पण गाडी नाही पडली. आता आठवा गुलाल आहे लगातार.
नक्कीच ना, बैल पण त्याच फुर्तीमध्ये पळतोय, मोठे पैरे होतात, नियोजन घडतोय नवीन.
हो,
अजून काय मग?
नियोजन बोलला तर आमचे पोरं सगळंच करतात. आता आमचे दोन तीन ग्रुप आहेत, आम्ही एकामेकाला कॉल करतो, बाबा काय कसा करायचा, कुठल्या पाटील जायचा ना. जास्त तर आम्ही लांब पट्ट्या पल्ल्यालाच गाडी घेतो, शॉर्ट पल्ल्याला गाडी घेत नाही.
अं, दादा आता एक अ, पुसेगावचा मानाचा मैदान आलाय, त्या मैदानाला बघितलं जाणार का?
चाललंय नियोजन. आता आम्हाला वरून फोन आला होता एकविऱ्यावरून, का नियोजन करायचं का म्हणून. एक बैल आहे तिथला एकविऱ्यामधला, तर बघू बोललो एक मैदान होऊ दे, मग सांगतो मला संध्याकाळी कॉल करणार ना.
म्हणजे हा सेकंदाला पण पळतो का?
नाही नाही, सेकंदाला नाही बोलत, पण आपल्या एकविराचा कार्तिक पडवल, संदेश पडवल आहे ना, त्यांच्याकडे बैल असतो.
म्हणजे पहिले जुने संबंध, त्यामुळे तिथे बैल सांभाळायला लागतो.
हा बरोबर, आपला नखरे आज माहितच आहे तुम्हाला.
हो हो. अं, अजून बगीराची काय एक चांगली सवय वगैरे काय सांगाल?
चांगली सवय म्हणजे तुम्हाला शर्तीतली सांगतो मी, इथे अड्ड्यामध्ये सुट्टीला बैलाचा काही त्रास नाही, फक्त एकच व्यसन अशी दोन बटनची धरायला लागते ना, बैल हुशार बोलला का बैल निघून जातो त्याच्यात, म्हणजे काय हालचूल नाही काय नाही.
आणि ना त्याची वेगळी ओळख त्याच्या टिकल्यावरनच येते.
हा, टिकल्यावरून.
आणि बघिरा बोलला तर शरद लवकर जमत नसेल काय?
लवकर जमत नाही ना. के- केलं हा माझ्यामध्येच केलायचं आहे, त्याच्यामुळं चालू आहे.
नक्कीच ना. आता बघा मित्रांनो, आता गुलाल पडला म्हणून नाही तर बघिरा त्याच्या टिकल्यावरनच पहिल्यापासून ओळखला जातो. आता तुमच्या ग्रुपमध्ये सर्व ही यंग पोरं आहेत, सगळ्या सगळ्यांचा सपोर्ट आहे, सगळे एकत्र तुम्ही चालताय, काय नक्की काय आहे?
म्हणजे असं आता बोलायला तर गेला तर तुम्हाला माहिती दोन तीन वर्ष आला आमचा दोन ग्रुपमध्येच आहे. म्हणजे सर्व प- पोर आहेत, वे- म्हणजे वयस्कर कोण म्हणजे म- मोठे माणूस नाही. आता हे मालक आहेत दीपक शेठ गवली, हे असतात आणि आमचे दोन मुलं आहेत, दोन दोन मालक आहेत, हेच असतात आणि सगळे पोरं असतात आपली. आता तुम्ही बघू शकता, आता इथं बसलेले आहेत माहिती त्याला.
नक्कीच यंग सगळी पोरं आहेत या ठिकाणी. आज कुणाच्या बर्थडे निमित्त शर्यत होती?
ओमकार पाटील नारायण कुठे आहे तो? ह्यो इथं बसले, आराम करले.
ओंकार दादाच्या <laughs> त्याच्या निमित्त एक खूप मोठी बिनजोड पाहायला मिळाली. अजून दादा काय नियोजन असणार? अजून हीच गाडी आम्हाला कोणत्या मैदानात पलताना वगैरे दिसेल पुढे?
आता बघू तर आता या दोन दिवसात किंवा नियोजन करू आम्ही.
एका सात गाड्यांचा पण तुम्ही बोलले नियोजन चालू आहे, कसा होईल?
बघू आता, तेच चालू आहे. आता संध्याकाळी गेल्यावर कॉन्टॅक्ट करू आम्ही, प्रयत्न करू तिथे. मग आता मोठा मैदान होतो, आता मोठे मोठे बैला असतील, बघू, प्रयत्न तर करू.
या अगोदर पण बैल पळाला आहे ना आपला वरती वरच्या मैदानाला,
हो, वरती पळाला. आता लगातार म्हणजे वीस दिवस बैल गेला होता, वीस दिवसामध्ये चार नंबर केले होते. एकदा दोन, एक वेळा एक एक नंबर केला होता, एक वेळा दोन नंबर, एक वेळा तीन केला, तीन नंबर केला होता.
थोडा फक्त म्हणजे अजून त्याला वरचे पैरे भेटत नाही, त्यामुळे थोडाफार कमी प- मागे पुढे होतो का?
होतं चालू आहे आता, काय प्रयत्न चालू आहे, जेवढं होतं तेवढं करतोय आम्ही.
मित्रांनो पाहू शकता बघिरा नक्कीच अं, एकदम टॉपचा नंदी आहे. त्याच्यात तुम्ही वाटलं तर इंस्टाग्रामला पण शर्यत बघा, खूप चांगल्या चांगल्या त्यांनी गाड्या खेळलेल्या आहेत. नक्कीच फक्त एक वरच्या मैदानाची कमी होती ती पूर्ण करायला.
हा, ठीक आहे,
चालेल दादा, शुभेच्छा असतील माझ्याकडनं बघिराला.
Thank you.